मित्रांनो, माघ महिना सुरू आहे. माघ महिन्यात 5 फेब्रुवारीच्या दिवशी माघ महिन्यातील सगळ्यात मोठी संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीला तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पाला हा नैवेद्य दाखवावा आणि त्या नैवेद्यासमोर गणपती बाप्पासमोर बसूनच ही सेवा सुद्धा करावी. तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर होतील. मित्रांनो, श्रावण महिना, मार्गशीर्ष महिना, कार्तिक महिना, त्याचप्रमाणे माघ महिना सुद्धा पवित्र, पावन आणि शुद्ध असा महिना असतो. या महिन्यात येणारी प्रत्येक महत्त्वाची तिथी ही भाग्य आपलं बदलू शकते. या तिथीला आपण चुकवू नये. ज्या तिथीला ज्या देवांची, ज्या गुरूंचे महत्त्व असते त्या दिवशी त्या गुरूंची, त्या देवांची सेवा करावी, नैवेद्य दाखवावा आणि आपलं भाग्य बदलून घ्यावं. याने आपल्या अडचणी दूर होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. आता 5 तारखेला गुरुवारच्या दिवशी, 5 फेब्रुवारी गुरुवारच्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे. ज्यांना जमतं, जे करू शकतात त्यांनी या दिवशी व्रत करावं, उपवास करावा. मिठाचं तिखट खायचं नाही. संध्याकाळी नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडू शकतो, फलहार करू शकतो. नैवेद्य दाखवून संध्याकाळी उपवास सोडायचा. परंतु या दिवशी हे दोन कामं, उपवास करता येणं शक्य नसेल किंवा शक्य असेल तरी तुम्ही हे दोन कामं तुमच्या देवघरात बसून नक्की करावं. पहिलं काम म्हणजे गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आणि दुसरं काम म्हणजे लगेचच ही सेवा करावी. नैवेद्य काय, तर गणपती बाप्पाचा नैवेद्य आवडीचा आहे मोदकांचा नैवेद्य. तर तुम्ही 21 उकळीचे किंवा तळणीचे जे तुम्हाला येतील ते मोदक करायचे आहे. मोदक जमत नसतील तर मोतीचूरचे लाडू तुम्ही बाहेरून आणले तरी चालतील किंवा केळी दाखवली तरी चालेल किंवा खोबरं जे ओलं नारळ असतं आपण जे पूजेसाठी वापरतो ते नारळ ठेवलं तरी चालेल. याच्यामधून तुम्हाला जो नैवेद्य आवडीचा वाटेल, तुम्ही जे करू शकत असाल ते तुम्ही करायचं आहे. गणपती बाप्पासमोर हा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ गणपती बाप्पाचा मंत्र जप करायचा आहे, जो तुमचे विघ्न, तुमचे संकट, तुमच्या अडचणी दूर करेल. तो मंत्र म्हणजे श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः असं सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप एक माळ गणपती बाप्पासमोर करायचा आहे. त्यानंतर तो नैवेद्य आपण ठेवलेला आहे तो आपण प्रसाद स्वरूपात सगळ्यांना वाटायचा आहे. गणपती बाप्पासमोर शुद्ध शाकाहारी जेवणाचा नैवेद्य पुन्हा दाखवायचा, भाजी, चपाती, वरण भात जे केलं असेल ते. त्यानंतर आपण सुद्धा जेवण करायचं. हे सगळं संध्याकाळी तुम्ही करू शकता. तर नक्की 5 फेब्रुवारीचा दिवस विसरू नका. खूप मोठी संकष्टी चतुर्थी आहे. ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.